मी प्राध्यापक बाळासाहेब बळवंतराव, कोळी जमातीचा अभ्यासक. भारतीय जनता पार्टीच्या या सरकारने महाराष्ट्राच्या 31 जिल्ह्यातील महादेव, मल्हार, टोकरे आणि ढोर कोळी जमातीचा जात प्रमाणपत्राचा व जात वैधता प्रमाणपत्राचा प्रश्न सोडवला नसल्यामुळे तो रेंगाळला आहे. 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रामध्ये 1 कोटी 5 लाख आदिवासी जमातीची लोकसंख्या आहे. महाराष्ट्राच्या एकूण जमातीच्या 9% ही लोकसंख्या 14ला या अन्यायग्रस्त महादेव, मल्हार, टोकरे, ढोर कोळी जमातीने भारतीय जनता पार्टीला मतदान करून काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा वचपा घेतला होता. भारतीय जनता पार्टीला सत्तेत आणून आपला प्रश्न सुटेल. मुख्यमंत्री तत्कालीन विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी कोळी समाजाला आव्हान केले होते की काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसने तुमचा गेली 50 वर्ष झालं प्रश्न सोडवला नाही, त्यामुळे तुम्ही भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेला सत्तेमध्ये आणा. 2014च्या विधानसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्राच्या 31 जिल्ह्यातील 40 ते 45 लाख आदिवासी महादेव, मल्हार, टोकरे, ढोर कोळी जमातीने मतदान करून भारतीय जनता पार्टीला सत्तेत आणले होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्रीही झाले, परंतु समाजाचा प्रश्न मात्र सुटला नाही. 40 ते 45 लाख लोकांचे मतदान घेऊन आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी कोळी समाजाच्या प्रश्नाकडे डोळेझाक केलेली आहे. आदिवासीच्या विस्तारित क्षेत्रातील 61 लाख आदिवासी आज न्यायापासून वंचित आहे आणि त्यांच्या प्रश्नाकडे सध्या गांभीर्यानं बघण्याची गरज आहे. कोळी जमातीच्या अनेक अभ्यासकांनी व्हॉट्सअप असेल, फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, अनेक सोशल मीडियाच्या माध्यमातून चर्चा असतील, मेळावे असतील, मोर्चे असतील, या माध्यमातून या सरकारने केलेल्या अन्यायाचा पाढा वाचलेला आहे आणि समाजामध्ये प्रचंड जागृती केलेली आहे. अजूनही वेळ गेलेली नाही. माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कोळी समाजाच्या अभ्यासकांना बोलवून घ्यावे व कोळी समाजाचा प्रश्न समजून घ्यावा. का तर 31 जिल्ह्यातील महादेव मल्हार टोकरे ढोर कोळी जमातीची लोकसंख्या गृहीत धरून आणि आदिवासी क्षेत्रातील 41 लाख लोकसंख्या गृहीत धरून 9.35% प्रमाणे आमदार निश्चित केलेले आहेत. म्हणजे आमदार घेताना अन्यायग्रस्त आदिवासी कोळी जमातीची 31 जिल्ह्यातील लोकसंख्या गृहीत धरलेली आहे. त्याचबरोबर शासनाकडून म्हणजे केंद्र शासनाकडून 9.35% प्रमाणे फंडाची तरतूद केली जात आहे. त्यामुळे या आदिवासी क्षेत्रातील 5 जिल्ह्यामधून आदिवासीचे 25 आमदार सातत्याने निवडून जात असल्यामुळे या 25 आमदार आणि 4 खासदारांनी आदिवासी विभागावर कब्जा केला असून ते सातत्याने या ते विस्तारित क्षेत्रातील 33 अन्याय, तर हा या होणारा आदिवासी विभागाकडून होणारा अन्याय देवेंद्र फडणवीस यांनी दूर करावा. ऑलरेडी फंडाची तरतूद होते आहे, आमदार खासदार घेतलेले आहेत. सोलापूर जिल्ह्यात एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय आलेलं आहे. कोळी जमातीचा प्रश्न सोडवणं सरकारला फार सोपं आहे. कोणत्याही फंडाची तरतूद करण्याची गरज नाही, ऑलरेडी तरतूद होते आहे. राजकीय प्रतिनिधित्व ही लोकसंख्या गृहीत धरून दिलेलं आहे. फक्त एक परिपत्रक काढून शासन कोळी समाजाला न्याय देऊ शकते. देवेंद्र फडणवीस यांनी कोळी समाजाला जर न्याय देण्याची भूमिका घेतली नाही तर आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये जसं 2014ला काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला पाडून भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेला सत्तेमध्ये आणलं होतं, तसं भारतीय जनता पार्टीला सुद्धा 31 जिल्ह्यातील अन्यायग्रस्त 40 ते 45 लोक भारतीय जनता पार्टीच्या विरोधात मतदान करतील आणि अन्यायाचा बदला घेतील. तसेच सोलापूर जिल्ह्यातील माढा मतदारसंघ व सोलापूर लोकसभा मतदारसंघातही कोळी जमातीचं मतदान अनुक्रमे माढा मतदारसंघामध्ये 1 लाख ते 1,10,000 असं मतदान आहे व सोलापूर लोकसभा मतदारसंघात साधारण 1 लाखाच्या आसपास कोळी जमातीचं मतदान आहे. प्रश्न सोडवण्याचे वचन न दिल्यास या दोन खासदारांनाही फटका बसू शकतो असे माझे मत आहे.